नाही नक्कीच पहिल्यांदा मी मतदारांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो की भरभरून मला मतदान केलं आणि सगळ्यात पहिलं मी शरददादा सोनवणे यांना शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो नक्कीच जनतेचा कौल मला मान्य आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील उद्धवसाहेब ठाकरे राहुल गांधी यांचा विचार घेऊन आम्ही सगळे मंडळी काम करत होतो महाविकास आघाडीतले आम्ही सगळे घटक होतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही प्रचार यंत्रणा राबवली प्रचार केला आणि भरघोस असं खरं तर आशीर्वाद मला म मतदारांनी दिला तर त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो तुम्हाला उशिरा उमेदवारी जाहीर करण्यात आली आयात उमेदवार आहे असं त्याबाबत काही नाराजी होती त्याचा फटका या निवडणुकीत बसला असं वाटतं का नक्कीच मला उमेदवारी उशिरा मिळाली ए बी फॉर्म जर तुम्ही बघितलं असाल तर अठ्ठावीस तारखेला एबी फॉर्म मिळाला एकोणतीस तारखेला फॉर्म भरला आणि त्यानंतर बरंच महाविकास आघाडीमध्ये राजकीय घडामोडी घाडल्या ते सगळं एकत्र करायला पण खूप उशीर झाला आणि प्रचार यंत्रणेत पण प्रत्येक गावात दौरे करणे त्यानंतर अनेकांच्या गाठीबिठी घेणे याच्यामध्ये पण वेळ अपुरा मिळाला अनेकांना मी भेटू शकलो नाही भेटूच काय मी फोन पण करू शकलो नाही का जो माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे माझ्या ज्याचे माझे कौटुंबिक काही म्हणजे संबंध आहेत का जे वल्डोपार्जित आहेत त्यांनासुद्धा मला काही भेटता आलं नाही किंवा त्यांना मला कॉन्टॅक्टसुद्धा करता नाही आलं तर हळूहळू मला आता ते लोकंसुद्धा आठवत आहेत की मी मला असं वाटतं का त्यांच्याकडे पाच पन्नास मतं आहेत परंतु मी त्यांना भेटू शकलो नाही आणि त्यांना मी कॉल पण करू शकलो नाही वेळोवेळी मला अडचणी तयार झाल्या ते तर त्याचा फटका बराचसा मला त्या ठिकाणी बसला आहे ही तुमची ही करताय तुम्ही हा बऱ्याचशा गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये उमेदवारी लेट झाली मला वेळ मिळाला नाही महाविकास आघाडीतल्या अनेकांना एकत्रित करण्यामध्ये पण मला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्रजी पवार असेल किंवा शिवसेना असेल याच्यामध्ये मेळ घालायला सुद्धा खूप वेळ झाला त्यामुळे तो फटका <coughs> साहजिक आहे मला बसला अजून काय अशा घटना होत्या की ज्यामुळं जनतेने तुम्हाला कमी मतदान केलं नाही आता ते राजकीय काही डावपेच आहेत किंवा त्याच्यातून सुद्धा मला काही फटके बसले शरद सोनवणे यांनी असं जर भाषण केलं ते म्हणाले की मला आता मंत्रिपदाची आली जो जोपर्यंत मंत्रिपद मिळत नाही तोपर्यंत मी जुन्नरच्या भूमीमध्ये पाहिलं नाही नाही नक्कीच मला असं वाटतं का जुन्नर तालुक्याला जर शरदादांच्या रूपाने जर आपल्याला मंत्रिपद मिळत असेल तर आनंदाची गोष्ट आहे आपल्याकडची जी काही प्रलंबित कामं असतील किंवा जो काही आपल्याला विकासाच्या दृष्टीने जो काही जुन्नर तालुका घेऊन जायचा आहे आपले मी सातत्याने सांगत आलो की जुन्नर तालुका म्हणजे आपले एक स शिवाजी महाराजांची शिवजन्मभूमी आहे त्यांचे विचार आचार आणि संस्कार आणि संस्कृती घेऊन आपण या जुन्नर तालुक्याची वाटचाल करतो नक्कीच त्यानिमित्तानं आता निवडणुका झाल्या निकाल लागला आता एकत्रित्या जुन्नर तालुका आपल्याला पुढं घेऊन जायचा आहे शरद सु काय अपेक्षा करणार नाही नक्कीच सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन दादांनी आता या जोन्नर तालुक्याच्या जे काय आता प्रलंबित आपले प्रश्न असतील किंवा विकासाच्या दृष्टीने जे काय वाटचाल करायची ते आपण सगळे मिळून एकत्रितरित्या पुढे जाऊ सहा हजार मतांनी तुमचा पराभव झालेला आहे तीन हजार मत जरी मिळाली असली तरी तुम्ही आमदार झाला असत काय खंत वाटते नाही नक्कीच मला असं वाटतं का वाट वाट थोडं जे तुम्हाला मी सांगितलं का या गोष्टी कुठेतरी कमी पडल्या किंवा त्या राहिल्या आणि त्यामुळं हे मतदान जर मिळालं असतं तर नक्कीच मी आमदार झालो असतो पण ठीक आहे ना अडचण नाही नक्कीच शरद शरुण। सुनावणी शरुण। लगेच जनतेमध्ये ते फिरायला गेले तुमच कस नक्कीच उद्यापासून मी परत जनतेमध्ये असणार आहे जनतेच्या सुखादुखामध्ये असणार आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असतील बाकीचे काय का का प्रश्न असतील ते सातत्याने रोज उद्यापासून जनतेमध्ये परत हजर आहे म्हणजे कारखाना धरून की कारखाना सोडून कारखाना धरून कारखाना सोडून प्रत्येकाचा एक सगळ्यात महत्त्वाचं का या आज मला जे काय मतदान पडलं त्या मतदाना त्या लोकांनी मला माझ्यावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहून मला त्यांची सेवा करणे नक्कीच गरजेचं आहे विशेष म्हणजे का मी ज्या वेळेला आज बाहेर पडलो या मतदानाच्या फार मोठा समूह या निमित्तानं मी एकत्र केलेला आहे अनेक मंडळी मला मी या निमित्तानं मिळालेली आहे अनेक नव्याने मित्रपरिवार कार्यकर्ते असतील काही ज्येष्ठ मंडळी असतील हे नव्याने मला आता जोडले गेलेले आणि नक्कीच त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणं त्यांच्या आडीअडचणी सोडवणं हे माझे आता जबाबदारी आहे त्यामुळं उद्याच्या काळामध्ये नक्कीच या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर त्यांच्या प्रत्येकाच्या आडीअडचणीमध्ये उभा राहणार कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी असतील ऊस असेल कारखाना असेल या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी असतील ती जबाबदारी तर माझी आहेच ती शंभर टक्के त्या निमित्तानं मी पार पाडणार तुम्ही मग अशी बसले होते तुमच्या आजूबाजूला जवळजवळ वीस कार्यकर्त्यांचा जमाव होता आणि एक कार्यकर्ता रडत रडत तुमचा डायरेक्ट मिठीच मारली त्यांनी काय तुम्ही आता पराजय झाल्यापासून कार्यकर्त्यांच्या काय भावना काय दुपारपासून तुम्ही जर पाहिलं असेल तर दुपारपासून अनेक कार्यकर्ते मित्रमंडळी सातत्याने येत्या त्यांना दुःख होणं साहजिक आहे अनेक जणांनी रात्रीचा दिवस करून अनेक कार्यकर्त्यांनी मित्रमंडळींनी खरं तर या ठिकाणी कष्ट केले आणि ही दुःख त्यांना होणं साहजिक आहे त्यामुळं काहींना ना अनावर होत आहेत तर त्यांची मी समजूत काढतो आहे आणि नवीने उभे उद्यापासून उद्या उभारी उद्या, देण्यासाठी मी त्यांना एक चांगल्या प्रकारचा एक विश्वास देतो आमदारकी लढवणार हा नक्कीच धन्यवाद सर धन्यवाद